काळा झार दिसतोय तू तर लय.
ए बाबा आगे आ कंटाळा आलाय. सकाळपासून फिरतोय नुसतं एक बोकड बघायला.
एक बोकड बघाय कुठवर गेलता?
अरे लय बोकड आणले असते. कुठे गेलो तू माहितीये का?
हम्म
लय लांब सातारला.
हम्म सातारला
हो तर साधा सातारा तिथनं किती पाचच किलोमीटर असेल का हो?
एक एक काम करायला माहिती का, वाजणी आणायची अगोदर
वाठार र.
हम्म.
दोन चार महिने.
अहो काय खराब होत्यात मग तसं होत्यात,
कशी खराब होतील त्याला पेंडन गवत टाकायचं चारा हे करायचं.
दुधावले असतात ना ती, त्यामुळे.
नाही नाही काय नसतं.
अग बाया,
यांची पॅन्ट बघ कुठं चालली तू.
उतारते हळूहळू हळू जसं कातड उतारते तसं ते पॅन्ट उतारते का.
कातड उतरलं की पॅन्ट उतरते का?
हा हा ठीक आहे.
दमाने दमाने. आज काय बेतच आहे जत्रच आणि एक नंबरच.
कसे काढले
कातड काढलं एक नंबर होतं.
ना करायचं नाही किती बी असू द्या.
ते लय कापतो भया बकरी अहो तिकडं त्यांच्या तिकडं लय. आता आपल्या इकडं नाही एवढं कापत आपण.
ए पाणी आणते.
आहे ना बांधी जा.
हा आणतो ना.
ह्यांचं किती आहे? तुमचं किती आहे?
चार किलो आहे.
त्या पण तीन तरी अगोदर द्या.
हा तेच की चार आहे, पण ती चार तीन घ्या, मग एक राहायला शिल्लक तर देतो मग. आपल्याला दोन किलो घ्या, दोन अडीच किलो.
मामा इथं माघारी लावली गिरायक.
मग काय.
हं?
गिरायक माघारी लावली पण आम्हाला पाच सहा किलो ठेवायची म्हणला.
हम्म.
हा मग काय पाच सहा किलो लागतेच की अहो सगळ्या घरात आमच्या.
पाच सहा मग
हा
म्हणजे ह्याच्यावर सगळ्या बाजूने खराब करू, त्यात उतरून बाजूला माणूस.
ते चांगलं पाणी आहे ना.
हा बोल काही नाही होत, त्यात त्यात गरम आहे बाबा.
हम्म, चांगलं बोकड कळतंय आणि ते खोलल्याशिवाय कळतंय का?
केस तरी लागलाय का होय?
येडाचे. बोकडले लागले का?
शेपूट राहिले कापायचं.
ते नाही नाही कापलं तर ते निघतं.
आणि ते काय त्याच्यावर सांडलंय रे पांढरं पांढरं ते बाबळीवर?
पुढे
Shampoo shampoo.
<laughs> कसला शॅम्पू घेतलाय माझा का? आण आण.
तर कसं काय आहे?
अयो
बोकडा
बोकड मोठं आहे चांगलं.
दहा हजार
देवाचं पडस तर नाही ना आपल्याला कापा येत.
झालं की कोणतं
पडलं की मग तीच की पडलं म्हणून तर मग इकडे लगेच ती गेलती ना बघाय दोघं तिथं देवाचं कापलं की मग आज.
ते कवा गेला कापीस वर बसू, एक कापीस वर एक कापून उलगाडलं तेव्हा आलो आम्ही.
आता तात्या ते गेलं का नाही इकडे?
आणि कोण आहे कापायला होय?
दे ना.
माणसं येईल.
लय सगळे तुमच्यातलेच माणसं.
हा घ्या.
हे धर, ही माझा कुल्फी पाताळ झाली, थांब ही दी.
हा काय धड नाही ती.
चोकोबार नाही लागत चांगली झाली गारवा
नाही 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 बरोबर. ते नाही.
गारवा नाही आणि गरमा नाही मिळला.
मिळ असेल बाबा अंकल आणला ना.
दादा अगं तू बेल्ट का आणला नाही?
चला.
ते बरं जातो इथं.
खाली येतो या कातडी जशी खाली येईल तशी.
म्हशीचा कासरा आणू का? होय का बारावळा म्हशीचा कासरा.
हम्म ते काय तो निघलाय की कासरा.
होय बाय, हे तुझ्या दोन तीन
बांधायचं का दादा?
आम्हाला ट्रॅक्टरची वडणी मग
तरी चालेल.
मग येऊ द्या मटण घेऊन गेलो असं.
दादा कसा आहे माल?
बाजूला काय कळतंय हे काय
अरे मला त्यातलं कळत असेल, मी वाडाच भरायला होता मेंढरानं शेरडानं.
नाही नाही, मोठा जोरात आहे.
हा
मस्त निघाली एकदम.
आणि ती साधा या आता ती लिदाला बोकडच खाऊ वाटत नाही ती.
साधे हो, हायब्रिड बोकड्यांचं लाल जी बोकड्या आहेत का लाल, त्या बोकड्यांचं मटण नाही चांगलं लागत खायला.
पुढल्या वर्षी जावाय बारकं का होईना पण आपल्याला घ्यायचं सवत.
एक अख्ख अख्खच आपल्याला घ्यायचं.
मी तर आठवडाभर आधीच जाणार आहे पारगावला बोकडे आणून. आपण दोघं हिंडू घेऊन. हम्म तुम्ही घ्यायची कुटी, मी बसून माग आणि तुम्ही पुढं. आणि नुसती बोकडं आहेत का दगड आहेत का करत हिंडायचं.
ते काय आहे काय आहे ते?
हा ती न ह्याची आहे वटी आहे, खजिना ठेवायची, खजिनाची वटी आहे का हो जावाय. हम्म उ टांगे उकाटे उसटके उगिरे उतर पडे
असतात बघ की.
काय
उतर बोलते. हा
काही नाही बोलतो.
शेल कमाल दिला तुझ्या हातात घे.
पोटात ती काय टावेल व एवढा मोठा.
टावेल नाही ती चादर आहे.
जा घेऊन भाभीला का संध्याकाळी जेवाय तर ठेवा पोटात काहीतरी आपण हा घेऊन करायचं.
आता ती म्हणते टावेल आहे बाई, तिला काय तोंड पुसायचं का त्यानं?
आयो शी.
हा बघा
अगं बाय बाय बाय.
सप्लाय पाण्याची टंकी भरली.
ते सगळी घाण काढून नेते ना खाली.
मग तिला सांग सप्लाय चालली तिथलं.
तर मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे आपण दरवर्षी एक बोकड कापतो स्वतःसाठी आणि जेवढं मटण आपल्याला पाहिजे असतं तेवढं मटण आपण ठेवतो आणि बाकीचं मटण आपण हे विकत असतो. तर दरवर्षी आम्ही चार पाच पाच सहा बोकडं तरी कापतो, पण यावर्षी बोकडच भेटली नाहीत, त्याच्यामुळे एकच बोकड आणलं की जेणेकरून घरातल्या लोकांना मटण खायला भेटावं आणि ते पण चांगलं मटण, ताजं मटण. कारण यात्रा ही फक्त मटणा आणि मटणाचीच असते.
तर आता तुम्ही बघू शकता आम्ही हे बोकड कापलेलं आहे आणि कापल्यानंतर ना आम्हाला वाटलं की हे दहा ते बारा किलो भरेल, पण अंदाजे कापल्यानंतर न वाटलं की हे बोकड सतरा किलोच्या आसपासमध्ये भरू शकतं, म्हणजे सतरा किलोच भरलं ते बोकड. त्याच्यामुळे आम्ही त्याला सोळा वाटे टाकले आहेत. आणि सोळा वाटे टाकून म्हणजेच वाटे म्हणजे काय की जो बोकडाचा प्रत्येक अंगाचा पार्ट आहे तो प्रत्येक वाट्यामध्ये एक एक जावा, त्यासाठी आम्ही हे वाटे केलेले आहेत. म्हणजे जेव्हा आपण दुसऱ्याला मटण विकणार आहे त्यांना पण ते चांगलं मटण खायला भेटावं. तर आम्ही स्वतःला घरासाठी अडीच किलो ठेवायचं होतं, पण एक तीन ते चार किलो आम्ही ते मटण ठेवलं, कारण जास्त कोणी येणार नव्हतं, त्याच्यामुळे चार किलो मटण भरपूर झालं. आम्ही चार किलो ठेवलं आणि बाकीचं जे आहे ते मोजून आम्ही ते विकलं. तर आता येथे काही लोक ज्ञान वाटायला येतील की तुम्ही हे बोकड कापलं, तुम्ही एखाद्या प्राण्याचा जीव घेतला, तर हे कुणासाठी नवीन नाहीये, कारण सगळी लोक कोण ना कोण चिकनचं मटण खातं तेव्हा कोंबडीचा जीवच घ्यावा लागतो आणि कोणी ना कोणी बोकडाचं मटण खातं तेव्हाही जीवच घ्यावा लागतो. त्याच्यामुळे हिथं तर उपदेश द्यायला काही लोकांनी येऊच नाही आणि कमेंट करण्याच्या तर भानगडीत अजिबातच पडू नका. फक्त व्हिडिओ आवडला तर बघा, नाही आवडला तर नका बघू.
बोकडाचं पैसे भरला शिजून बी देतो.
घातली चूल इथं थांबावाय जरा पाच मिनिटं फक्त.
मग काय तू हिडीव करते का बापा?
मग काय?
मग काय केला पाहिजे की.
आईला कर की इथं उभा. अहो बारकी बाय, उभा करायला काय लागते काय? राह तिकडून तुम्ही उभा, मी इकडून.
<laughs>
नको आणि खासक्याने मला सगळं. नाही तर असं नको. बघा कोण दिसतंय मोठं. मी कुठं मोठं दिसत का नाही माझ्यापेक्षा? द्या.
हं, हो का दाजी तीन किलो.
तो का पैसे.
तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओमध्ये बनावटी व्हिडिओ काही नसतो. जो व्हिडिओ मी शूट करत असते तोच व्हिडिओ मी तुमच्या सगळ्यांशी शेअर करत असते. माझ्या व्हिडिओमध्ये जास्त एडिटिंग पण नसते, जे काय आहे ते ओरिजिनल असतं आपलं आणि तेच मी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करते. आता हे गावातून जे व्हिडिओ बघतात लोक त्यांच्यासाठी हे नवीन नाही, कारण सगळीकडे सेम याच पद्धतीमध्ये मटण कापलं जातं आणि याच पद्धतीमध्ये मटण घेतलं पण जातं. तर मित्रांनो, या व्हिडिओचा दुसरा पार्ट लवकरच मी तुमच्या सेवेत हजर करणार आहे. तरी माझ्या चॅनलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत मी तुमची अलविदा घेते.